नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील माझी लाडकी बहिणींना अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आता येथे आदिती तटकरे यांनी आदेश दिलेले आहे की ज्या व्यक्तींनी या लाडकी बहीण योजनेमध्ये काही चुकीच्या पद्धतीने कामे केले असेल त्यांना येथे पैसे येथे घेतल्या जातील, वापस घेतल्या जातील आणि त्यांना येथे जेलची हवासुद्धा देण्यात येईल. तर मित्रांनो, नेमके हे कोणते व्यक्ती असेल याबाबत सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा, चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, बघूया ही संपूर्ण माहिती. तर यामध्ये आपण बघू शकता, राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे म्हणाला की प्रशासनाच्या निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत एका व्यक्तीने 38 अर्ज भरलेत. त्याने वेगवेगळ्या नावाने हे अर्ज भरले आणि पैसे काढले. त्यामुळे संबंधित बँकांना याबाबत कळवून पैसे परत मिळवण्याचे आदेश दिले आहेत. आणि मित्रांनो, तटकरे पुढे म्हणाल्या की अशा प्रकारे फसवणूक करणाऱ्याचे बँक खाते सील केले जाणार आहेत. त्या खात्याशी कोणतेही शासकीय व्यवहार केले जाणार नाहीत. 15 ते 20 दिवसामध्ये व्हेरिफिकेशन केले जाईल. 25 तारखेपासून जे पैसे मिळत आहेत त्या महिलांनी पहिल्या 2 महिन्यात अर्ज केले होते त्यांना दिले जात आहेत. आणि मित्रांनो, आदिती तटकरे काय म्हणाल्या, लाडकी बहीण योजनेसाठी 2 कोटीपेक्षा जास्त अर्ज आले आहेत. त्या अर्जाची छाननी केली जात आहे. चौकशीत ज्या नागरिकांनी दुसरेच आधार कार्ड वापरून लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. ते 38 बँक खाते महिलांचे नाही आहेत असं प्राथमिक चौकशीत समोर आले आहेत. ज्या महिलांच्या नावे वापरण्यात आली आहेत त्यांच्या देखील खात्याची चौकशी केली जाणार आहेत. सध्या लाभार्थी महिलांना तिसरा हप्ता वितरित होत आहे व झाला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता, काही व्यक्तींनी येथे दुसऱ्याच्या आधार कार्डवरती येथे या लाडकी बहीणमध्ये येथे अर्ज भरले आणि योजनेचा येथे लाभ घेतलेला आहे. अशा अर्जदारांना येथे आदिती तटकरे म्हणाल्या की यांना जेलची हवा येथे देण्यात येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.